नमस्कार मंडळी, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवजयंती हार्दिक शुभेच्छा.
आणि टायगर बघा, टायगरची हे बघा धांदळ. हा पप्पा चालले गावाला, हे चालले गावाला, हे चालले गावाला, पप्पा गावाला चालले.
मागे येईल तो.
टायगर जा त्यांच्याकडे, त्यांच्याकडे जा. मी बाबा मॅक्सी घातली बघ, माझी मॅक्सी. हां
कोण कुठं गावाला नाही चाललो,
चालले चालले. बॅग कुठे लपवली, बॅग कुठे लपवली? मला पण न्या, मला पण न्या, न्या मला पण न्या.
गावाला चाललो घरात. लगेच लगेच येतो, तुला खाऊ आणतो, खाऊ आणतो तुला, खाऊ आणतो,
काय नाही आणत टायगर, अशीच आयडिया देतात. टायगर आज तू पक्का मागं जा, त्यांच्या मागच जा, जा टायगर, जा जा जा, खरंच जा.
खाऊ आणतो लगेच तुला. मलाई आणू? मलाई मलाई आणतो.
आणली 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 आणि टायगरनी खाल्ली.
हा
आयडिया द्यायची कामं मस्त करतात. जाऊ दे टायगर, टायगर.
इथं बस, येऊ नको. हा मी लगेच आलो, येतो लगेच मी. हा टायगर लगेच येतो. अरे अरे
ए चल खिडकीतून बघ, चल चल खिडकीत.
जा, पाय पाय पाय
मला माझ्यावर बघ, बघ तोंडच फोडील. हा जा खिडकीत. ए ए चल खिडकी खिडकी. हा जा, हा जा, खिडकीत गेलाय होतो.
दरवाजा.
जाओ तुम्ही इथून, त्याला बाय करा. गेले टागूचे पप्पा गेले शिवजयंतीला. आज आपल्या महाराजांची जयंती आहे, है ना टागुली? चला खाली बसा. हां जा जा एकटाच जा. आता जर याला दरवाजा उघडला ना, धाडा एक त्यांच्या पुढे जाईल हा इथून, म्हणून सोडत नाही आम्ही, असा दरवाजा बंद करावा लागतो. हा हा लय शहाणा आहे, लय शहाणा आहे. आणि याची इथे हे रात्री दादाने हे केलेलं बघा, कालच्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं, इथे त्याला थोडंसं जखम झालेली खाजून खाजून. तर हाय थोडी आता सुकले, वल्ली आहे थोडी, पण जाईल सुकून. चला ठीक आहे, it's all right आहे ना तागुडी? हां तागुडी राईट, it's all right आहे ना तागुडी? हां बसा. इकडे कोण भांडी वाजवतंय? हा पोरगा उठलाय सकाळ सकाळी आणि आता नाश्त्यासाठी टोपं उघडापागडी करत बसलाय. जा ए, हा जाईला बाहेर आला तर जा, नाही जाईल तो मूर्ख.
जा. ए.
ए येड्या, इकडे ये, चल जा बस गपचूप तिकडे. ते बघ तिथे सगळा कचरा जाळलाय तो बघ, बघ तिथं आग आहे, आग, चटका लागल चटका. आणि हा एक कामगार आहे ना बिचारा, त्याच्या मागं लागतो ना बिचारा, घाबरतोय टायगरला. टायगर को डरते आप? <laughs> टायगर त्यांच्या मागे लागलं तर कसे पळत सुटतील. <laughs> बिचाऱ्यांना पळायला पण यायचं नाही. हे जबीर, चल नाश्ता करून घे. अरे हा बघ समीर, हा बघ याचा कान जोड जरा, हा बघ गाडी चावतोय. फटका दे वायर दे, फटका तोंडात दे, तोंडावर दे फटका. बघा हे अशी नुकसानी करतात.
हे चावायचं नाही, हे चावायचं नाही.
काय चावायचं नाही समजलं त्याला. वायर चावली बघ तेवढी, घे वरती ती वायर, घे घे घ्यायचे. चावायचं नाही, चावायचं नाही, नाही चावायचं, समजलं? ही किती वायर चावली बघा, ही बघ बघा. यांना असे फटके वेळेतच दिले ना मग ते बरोबर ध्यानावर येतील. ये वर, ए गोऱ्या मार खाणार ना गोऱ्या, लाडात येऊ नकोस. नुकसानी करायची तुम्ही इथं करणार. हा मार या गोऱ्याला फटका दे टायगर, एक एक फटका दे, दे फटका. काय खायला भेटलं तर गाडीच्या बाहेरच चावत बसलाय. बाबली कुठे गेली? अरे बाबली इकडे स्टिक खाती, स्टिक खाते बाबडी माझी. खावा खावा, स्टिक पडली बाबूची, या खावा. बाबाची फेवली ते नाही म्हणजे बाबुलीची, खावा. इकडं पण पडल्यात, इकडं पण पडल्यात ना, खावा. मस्त मस्त. आता वेळ आहे संध्याकाळची, वाजलेत 6:15 आणि टायगर आत्ता जेवलाय. टायगरचा असंच आहे, उन्हात मध्ये जेवायला मागत नाही बाबुडी माझी. ते थोडी लाईट लावते, आता अंधार पडलाय. तर इथं बघा चिकू आणलेले गावावरून, आईने मस्त चिकू दिलेले. ही पोरं काय खायला मागत नाही, मी आणि आशू खाते, आम्ही दोघंच फक्त खातोय सारखी सारखी. आणि आई आल्या की आई खातात. तर इथं बघा टायगरचं जेवण. तुम्ही म्हणाल ताई हे जेवण लाल लाल कसं काय? आज टायगरला बीट, बटाटा, थोडीशी कलेजी ह्या सोपलून दिलेली. बाबुडी आली माझी बघायला लगेच. मम्मा का खाती? मम्मा मला घे ना तू व्हिडिओमध्ये. घेणार म्हणजे तागुलीलाच घेणार. आणि तागुली माझी इथं थांबलाय, कारण तिकडे माझी बाबुडी बसलेली आहे ना, त्या बाबुलीसाठी तागुली बसले. टायगर त्याला सांग मला घेऊन चल. खातानी आला पळत पळत, खातानी आलाय. काय आहे, काय आहे, काय आहे रे टायगर, काय आहे तिथं, काय आहे? अरे त्याची सावली त्याला दिसते वाटतं आणि त्याला वाटते काय आहे. माशी आहे कुठे माशी?
खा ती स्टिक खा, बसा. मी चाय घ्याय ना, मी चहा पिते इकडं. माझा चहा उकळतोय. हे बघा, मी आलं टाकलंय चहामध्ये, चांगलं असं भरपूर आलं टाकलंय. आल्याची चहा पिते. घसा आता थोडा थोडा बरा आहे, पण कप काही जात नाही, कप जायचं नावच घेत नाही. आणि मोस्टली कप लवकर जात नाही कोणाचाच, 15-15 20-20 दिवस कप असतोच. ठीक आहे, जाऊ द्या, जाईल माझा पण लवकर. आता मी चहा पिते, म्हणजे चहा बनतोय माझा, तर चहा घेते, त्यानंतर पुढचं काम. तू त्याला नेलं नाही अजून मैदानात का?
नंतर नाही.
अंधारात कशाला घेऊन जातो तिथं? आणि तिथं जरा लक्ष ठेवतो, घाणी बिनीत जातो तिकडं, काय करतो, त्याला पोटाला काय झालंय ते लावलंय का औषध? आज स्प्रे मारलाय? हा, ए औषध भरलं बघ कसा पळायला सुटलाय. ए थांब जरा, थांब, औषध लावायचं. दादा कुठं आहे? दादा, दादा कुठे? चल दादाला बघायला, इकडे या. दादा तिथं आहे, दादा इकडे आहे ना, जा मागं बघ जा, गार्डनमध्ये आहे का? लगेच पळत सुटतो. कुठं गेला समीर? नाही सटकला पण लगेच. बाई काय पोरगा आहे टायगर, नाही तो स्प्रे मारायचा होता माझ्या बाबुडीला. सुमित जरा इकडे येतो का? मला त्याला स्प्रे मारायचा आहे. ए ए स्प्रे म्हणलं कसा पळतोय बघ लगेच. हे चल ये इकडे जरासं स्प्रे मार त्याच्या तिथं तिथं. ये चल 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 तिकडे. ए याला घे, याला घे, याला घे, याला घे, याला घे. आपण पळतोय पळतोय, चल, पळतोय बघ कसा.
ए चल इकडे, चल
ये जरा तिकडं,
चल इकडे चल.
हे घे, हे घे. तर हा मार त्याच्या तिथल्या साईडला. थांब नीट बघ कुठं, नाही तर भलतीकडेच मारशील. पहिले बघ कुठं आहे ते. तिथं नाही, तिथंच आहे का? हा केस कापलीत ना?
ये.
बस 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 झालं.
थांब थांब एक मिनिट.
स्प्रे मारला गेला की पळतो तो. स्प्रेला नाही घाबरत, स्प्रेच्या आवाजाला घाबरतो पळाला. टायगर वरड त्याला, वरड वरड. स्प्रे मारतो मग, स्प्रे मारतो म्हणा. तुला मारू, तुला मारू. वरड वरड. पप्पाला नाव सांग, यो यो पप्पाला सांग, यो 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 पप्पाला नाव सांग. वरड त्याला. स्प्रे मारतो शहाण्या, मला मारतो का म्हणा, मला मारतो, तुला मारू? जा पप्पाला सांग, या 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 लवकर या. सांग पप्पांना, जा सांग, सांग त्यांना, सांग. स्प्रे मारला म्हणा, स्प्रे मारला,
काय झालं?
स्प्रे मारला टायगरला.
कुठं मारलं रे?
अरे माझ्या गोदडीवरच बसला. नाही इकडं मारला, इकडं मारलाय, नाही इकडं मारला. जाऊ दे, चल सुकले पण जखम आता काय नाही, जाऊ दे, बसा बसा.
टायगर बसलाय, बस बस बस. ए मस्ती करू नका, ए नको गोऱ्या, तू ना लय घाणीतून येतोस हा, आणि ना ते हे करतो. चल जा तिकडं, नको नाटकं करू, चल जा तिकडं बस. ते बघ तिकडं आवाज देते बघ, सायली आवाज देते, सायली जा, सायली आवाज दे. गोऱ्या हे इन्फेक्शन करतात ना असे, मग चेपटे पाय पडला. चल तिकडं. नो नो टायगर, चल चल घरात, चल घरात. Tiger no no. अरे हा ना मॅक्सीचा ओढायला लागला आता, तर तोंडा फटका द्यायचा याच्या. दुपारपासून माझ्या मॅक्सी ओढतोय. नो टायगर, त्याचं मुंडकं तोडून त्याची काढशील ना खोबडी बाहेर. ती बघ सायली आवाज देते, ती बघ. काय आहे? लाईट? कसली लाईट आहे? कंदील? गाडीला, गाडीला लावायचे. त्यांनी बनवली. बघू, थांब थांब, मी आला. अगं अगं हा गोऱ्या आहे ना, काय करतोय पाठी मागून ना माझी मॅक्सी ओढतोय. गोऱ्या सरक तिकडं, बघू कशी काय बनवली. कप नाही दाखव, तू स्वतः बनवली?
काय ना बघ. हा.
ही बॅटरी आणली आणि हे जॉईंट मारलंय ना.
हा.
हा.
पप्पांच्या पाठी होता, पप्पांचं लक्ष पण नाही.
आमच्या एकदा घरात शिरला डायरेक्ट. आपण गेलो.
चला चला चला. ती अरे ही कुत्री बघ, पिल्ल सोडून हिंडत बसले.
हा ना ती.
हा तिला काय कळतच नाही आहे ना.
खायला दिलतं. चिकन आणलेलं खायला.
आणलेला?
हा.
हा, कोणी आणलेला?
मिनी.
तू दिला? अरे वा, बरं झालं, तिला खायला देत जावा.
पीस आणलं होतं काल.
कडी पीस आणलेले.
कालच ती उड्या मारत होती.
हा, अरे इब इब नवरी कुठं होती? अरे नवरी, <laughs> ए हा बघ, हा बघ, गप गप गप, नुसता उड्या मारतो अंगावर. ए फावडे, कुठे होतीस? कुठं? बघू, दात दाखव ससा.
घरीच होते.
<laughs> एवढे दिवस दिसली नाही मला तू.
कामावर असते ती. येत नाही आता इकडे पण.
इकडे नाही येत ना तू, ती दुसरी असते बारकी.
आता मी
आणि ही मोक्षी ना.
मी सायली माहितीच आहे.
ही सायली.
सायली.
चला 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 चला.
बाय.
हा, बाय बाय.
आणि यांनी अख्खे मी अक्षी खराब केली. नुसता अंगा उड्या मारतो, नुसता नुसता अंगा उड्या मारतो. आता वेळ आहे रात्रीची आणि माझी भांडी घासायचं काम चालू होईल. तर मी आता ही भांडी सगळी नेऊन आता ठेवते बाहेर, है ना. खरकटी भांडी आहेत सगळी. तर बघा इथं माझं बाबल्या, माझी भांडी जोपर्यंत इथं ठेवून होत नाही, हां, आणि मी जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत बाबल्या इथंच बसून राहणार. बसणार नाही तो उभा तरी राहणार. आज बसलाय, रोज उभा असतो का तर या येड्यासाठी. कारण हा येडा काय करतो, येतो डायरेक्ट भांड्यामध्ये तोंड घालतो. आता हा बसलाय ना तर तो अजिबात घालणार नाही ना तागुली, नाही ना घालणार? हां हां बोल. हां बघा, नाही घालणार बोलतो. मग तू इथं बघशील ना, मी जाऊ भांडी आणायला आतमध्ये? जाऊ जाऊ का? सांग सांग. नो खाजी आहे बघायला, अशी खाज येतेच अजून. स्किन ड्राय झाले ना त्याची म्हणून. आणि खाजून खाजून त्याने ती जखम केलेली. हां हां बस. तू जेवली ना? तू जेवली? नो खाजी, थांब. आता टायगरचं पण जेवण झालेलं आहे ना, टायगरचं पण भांडं घासायचं आहे. तर चला भांडी घासते. वाजलेत रात्रीचे 10, बरोबर 10 वाजलेत. आणि माझी भांडी घासायचं तर काम. आता मला भांडी घासता घासता पाऊण तास जाणार आहे. आज बरीच भांडी आहेत अजून घासायचीत, म्हणजे आणायचीत. तर ही बघा. आणि इकडं मी ह्या दोघांसाठी जेवण काढलंय. अजून गोळा पण करायचा आहे भात वगैरे. टायगरला जे कलेजी वगैरे उकळते ना मी, त्यातली अर्धी मी ह्यांच्यासाठी पण ठेवते, या दोघांसाठी. कारण दोघं पण माझ्या भरोशावरच आहेत ना, असं आहे. टायगर किती खाजवतो बघ. नो, तू त्या तिथं मैदान खेळायला जातोस ना, त्याच्यामुळे ही खाज येते.
माती माती जात,
हां, ही माती भीती जाते, सगळे बॅक्टेरिया आहेत तिथं, घाण आहे सगळी. हां, नको जात जाऊस तिथं खेळायला उद्यापासून त्यांच्यामध्ये. मग असं बोललं नाही की मग बाकीच्या लोकांना ना राग येतो, म्हणतात तुम्ही असं भेदभाव करता. पण आता याचा त्यांचं इन्फेक्शन याला होईल असं आहे ना.
माती घाण जाते
आणि माती आहे सगळी, घाण आहे, तो कचरा आहे, केसा याचे केसाळू आहे.
केसांमध्ये जाते.
आणि हा जास्त केस आहे, त्यांची केस कशी एकदम फ्लॅट आहेत, ह्याची तशी सगळी वरती आहेत, अशी गुबगुबीत आहेत.